नद्याची झालेली दुरवस्था त्याला आपणच कारणीभूत आहोत.
वर्ध्यात आगळ्या वेगळ्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन. निसर्गाच्या सानिध्यात सतराशे विद्यार्थ्यांनी घेतला चित्रकला स्पर्धेत सहभाग. वर्ध्यात ऑक्सिजन पार्क येथे आगळ्या वेगळ्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. निसर्ग सेवा समितीच्या वतीने गेल्या बारा वर्षापासून चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी पर्यावरण रक्षण, नदी वाचवा आणि वृक्षमित्र अशा विविध आशयावर विद्यार्थ्यांना चित्रकला स्पर्धेत आपली चुणूक दाखविता आली आहे. पर्यावरण रक्षण पर विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी काढले. टेकडी परिसरात असलेल्या ऑक्सिजन पार्क येथे निसर्गाच्या सानिध्यात मोठ्या संख्येत विद्यार्थी एकत्र आले आहे. ऑक्सिजन पार्क मध्ये घेतलेल्या चित्रकला स्पर्धेला वर्धेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. तब्बल सतराशे विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत आपला सहभाग नोंदविलाय. निसर्ग सेवा समिती नेहमीच आपल्या निसर्गाच्या रक्षणासाठी सर्वांना परिचित आहे. समितीचे अध्यक्ष मुरलीधर बेलखडे हे या पर्यावरण रक्षणाच्या ध्येयाने झपाटलेले व्यक्तिमत्व आणि तेवढ्याच हिंमतीने आपल्या सहकाऱ्यांकडून बेलखडे यांनी मिळणारी साथ अतिशय मोलाची ठरते आहे. आपल्या पालकांना घेऊन चित्र रंगविण्यासाठी ऑक्सिजन पार्क येथे येणारे पालक देखील तितकेच उत्साही दिसून येत होते. पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीने विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी दिले गेलेले प्रमाणपत्र देखील महत्त्वाचं ठरलं आहे. जल, जमीन, जंगल याविषयी जनजागृती करण्यासाठी चित्रकला स्पर्धेचे आयोजन असल्याचे निसर्ग सेवा समितीने म्हटले आहे.
सर्वात आधी आपले मनापासून धन्यवाद देतो आहे. हे चोवीसवं वर्ष या चित्रस्पर्धेचं आहे. आम्ही याला स्पर्धा असं म्हणत नाही आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये निसर्गाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे. त्याची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता पासून करिता पहिल्या वर्गापासून तर महाविद्यालयीन गटापर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यावं आणि निसर्गाविषयी आपलं प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करणं करावं ह्याच एक संकल्प घेऊन आम्ही पुढे गेलेलो आहे. यामध्ये विषय देत असताना आम्ही पर्यावरण, जल, जंगल, जमीन या तीनहीला महत्त्व दिलेलं आहे. सध्या धाम नदी नदीवर प्रोजेक्ट चालू आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आहेत आणि त्यानिमित्ताने नद्या अमृत झाल्या पाहिजे, स्वच्छ झाल्या पाहिजे हे थीम आहे. गेल्या दोन वर्षापासून चित्रकले स्पर्धेमध्ये सुद्धा हा विषय आम्ही आवर्जून मांडतो आहे. नद्याची झालेली दुरवस्था त्याला आपणच कारणीभूत आहोत. त्याविषयी विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये, विशेषतः युवकांमध्ये जाणीव जागृती व्हावी आणि चित्राच्या माध्यमातून एक कृतज्ञता व्यक्त व्हावी, तेवढी प्रेरणा त्यांना मिळावी म्हणून आपण हा उपक्रम घेतो आहे. अत्यंत प्रचंड असा प्रतिसाद पालकांकडूनही मिळतो आहे. मी आधीच सांगतो की ही स्पर्धा नसून आपल्या निसर्गाविषयी एक मनातील भाव, कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपल्या सर्वांना संधी आहे. नदीवर काम करत असताना अत्यंत वाईट अनुभव आलेत आणि सर्वांनी मान्य केलं की आम्हीच कुठे नाही कुठेतरी याला कारणीभूत आहो आणि आमच्यामध्ये बदल घडवून आणला पाहिजे. ह्यामधून अनेक पालकांनी सुद्धा प्रेरणा घेतलेला आमचा विश्वास आहे. हा ऑक्सिजन पार्कला वर्ष दोन हजारमध्ये सुरुवात केली. तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंदजी म्हैसकर यांच्या सूचनेनुसार इथे काम सुरुवात केलं. आज या परिसरामध्ये जवळपास पंचवीस हजाराच्या वर विविध प्रजातीचे वृक्ष आहेत. केवळ वृक्षच नाही, लागवडच केली नाही तर त्याचं संगोपन करण्याचाही आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपण हा ऑक्सिजन पार्क पंचवीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. रजत जयंती महोत्सव वर्ष म्हणा, त्याच माध्यमातून आपण ही स्पर्धा पण घेतलेली आहे. आतापर्यंत नोंदणी सतराशे विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली आहे आणि जवळपास आठशे पॅरेंट्स आपल्या लहान चिमुकल्यांना घेऊन आलेली आहेत. आणि या परिसरामध्ये वाट जलसंधारणाचे उत्कृष्ट असं काम झालेलं आहे आणि महाराष्ट्र स्तरावरच नाही, देश स्तरावर सुद्धा या स्पॉटला प्रियदर्शिनी इंदिरा गांधी वृक्षमित्र पुरस्कार म्हणून बेस्ट प्लांटेशन आणि बेस्ट वॉटर हार्वेस्टिंग म्हणून जो बहुमान मिळालेला आहे. वर्धेकरांचं सर्वांचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला मिळत असतं. हा उपक्रम लोकसहभागातून आहे. शासनाने वेळोवेळी मदत केलेली आहे. विशेषतः यावर्षी या परिसराला क पर्यटन दर्जा हे स्थळ मान्यता मिळालेली आहे. त्याकरता स्थानिक आमदार साहेब यांनी पण प्रचंड अशी मदत केलेली आहे आणि नुकतंच पुढचं जे काम आहे ते सुरुवात होणार आहे.
निसर्ग सेवा समितीच्या या प्राणवायू बागमध्ये गेल्या पाच सात वर्षापासून चित्रकला स्पर्धेचं आयोजन मोठ्या प्रमाणावर करण्यात येत असते. ही जी काही भूमी आहे तर ही दोन हजार पर्यंत पूर्ण माळरान होतं, मोठमोठाले दगड होते, परंतु निसर्ग सेवा समितीच्या अथक या पंचवीस वर्षाच्या प्रयत्नातून आज जे काही आपल्याला महाराष्ट्रातलं एकमेव अशा प्रकारचं लोकसहभागातून निर्माण झालेलं हे अ, नि- अ, ऑक्सिजन पार्क आपल्याला उदयास आलेलं दिसतं.